युरोपियन युनियन हा एक संघ आहे, त्याच्यामध्ये टोटल सेव्हन्टी सेवन कंट्रीज आहेत विथ जर्मनी आणि रोमानिया असे सव्वीस देश आहेत. या देशामध्ये सगळ्यात जास्त बोलणारी भाषा म्हणजे जर्मनी आणि जर्मन ही कंट्री डेव्हलपमेंट कंट्री आहे आणि तिथं मॅनपॉवरचा खूप शॉर्टेज असतो. तर त्यासाठी ही जर्मन भाषा गुरु ह्या पुस्तकातून आपण जर्मन लँग्वेज मराठीमधून शिकवण्याचा आणि याला चांगला आता स्टुडंट मुंबई, पुणे, जर्मनीहून आपल्याकडे जॉईन करतायत, दुबईहून जॉईन करतायत. तर ही जर्मन भाषा गुरु आणि जर्मन लँग्वेज जर तुम्हाला येत असेल तर त्याचे तुम्हाला बेनिफिट्स काय, त्यानंतर तुम्हाला जॉब. आता ह्या जर्मन लँग्वेजमध्ये ना लेवल्स असतात. आता हे लेवल्स आहे ना डिफाईन करतात. जसं आपलं english स्पोकन english असतं, इंग्लिशमधून आपण काय चालू करतोय सुरुवातीला अल्फाबेट्स, आता L K G U K G असते, एक बेसिक्स असतं. त्यासाठी आपलं एक असतं A one level. A one A one level he beginner level असतं. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला तुम्हाला अल्फाबेट्स, नंबर्स. आता तुम्ही माझ्या सर तुम्हाला जर्मनचे काय वर्ड्स माहिती आहेत का? जर्मन लँग्वेज बोलली कशी जाते, जसं आपण मराठी आहे. आता मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन जर्मन लँग्वेजमधून देतो, तर तुम्हाला एक इझी समजेल की मराठी आणि जर्मन मध्ये खूप साम्य आहे. मी आम्ही हे पुस्तक पूर्ण तुम्हाला मराठीमधून करतोय, शिकवतोय आणि मुलांना कुठल्या देशात बोललं जाते, जर्मनी आहे, ऑस्ट्रेलिया आहे, स्वित्झर्लंड, हे जर्मन लँग्वेज आहे. आणि जर्मन जर तुम्हाला येत असेल तर जर्मनीसाठी फ्री एज्युकेशन आहे फॉर पब्लिक युनिव्हर्सिटी. तिथं दोन टाईपचे युनिव्हर्सिटी, एक पब्लिक युनिव्हर्सिटी आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटी. युरोप कंट्रीमध्ये इटली असेल, जर्मनी असेल, अशा कंट्री आहेत ना, तिथं तुम्हाला एज्युकेशन फ्री आहे. फक्त जे काही प्रोसेस असतं पासपोर्ट, व्हिसा प्रोसेस, त्यासाठी फक्त ब्लॉक अकाउंट असतं, ते तुम्हाला फक्त शो करावं लागतं. माझं इंडियामध्ये पण जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत, जसं तुम्हाला मर्सिडीज कंपनी आहे, बी डब्ल्यू कंपनी आहे, ते जर्मन बेस्ड कंपनी आहे. इथे तुम्हाला ट्रान्सलेटचे जॉब्स लागतात. त्यानंतर तुम्हाला ट्रेनर असतील ऑटोमोटिव्ह सेक्टरमध्ये, टुरिस्टमध्ये, I टीमध्ये, फायनान्समध्ये, हे तुम्हाला जर्मनचे इंडियामध्ये पण ऑपॉर्च्युनिटी असतात. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट असतात कुठल्याही लँग्वेजचा बेस काय असतो, ए बी सी डी, अ आ ई, जसं मराठीमध्ये, तसं तुम्हाला पूर्ण म्हणजे आ बे से डे ई एफ गे आ ई यॉट, टोटल तीस अल्फाबेट आहे जर्मन लँग्वेजमध्ये.